लॉस सेवा उंडणगाव आदिल पठाण. उंडगावमध्ये झाडे तोडून शेतीसाठी अतिक्रमण, सरपंचाच्या जेसीबी मशीनमधून काढलेली झाडांची किंमत ग्रामपंचायत जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव व ग्रामपंचायत हद्दीतील गारण जमिनीच्या वनक्षेत्रावर जनरेटर व कटरच्या साहाय्यानं वृक्षतोड करून बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलं जात असून ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. खुद्द सरपंचाचाही वृक्षतोड करण्यात येत असल्यानं त्या अतिक्रमणधारकाला सरपंच अधिकच बळ देत आहेत. उंडणगाव येथील गट क्रमांक चारशे साठ मध्ये ग्रामपंचायतीनं वृक्षारोपण केल्याचं सांगण्यात आलं. कारण वनीकरणातील झाडं सुंदर असून नैसर्गिक वातावरण आहे, त्यामुळे काही नागरिकांनी आम्ही इथं संध्याकाळी फिरायला येतो पण एकत्र ग्रामपंचायतीच्या मदीनं नगर ते बोराडेवाडी या रस्त्यालगतच्या सामुदायिक वनीकरणावर जनरेटर व कटरचा वापर करून ग्रामपंचायतीनं निर्माण केलेल्या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेअंतर्गत लोकसहभागातून गेल्या दोन वर्षापासून शेतीसाठी काम केलं जात आहे.
हेलमेट निकाल तू. पंचनामा निकाल तो मशीन
सदर व्यक्ती दिवसेंदिवस झाडे तोडून अतिक्रमण करत असून ग्रामपंचायतीनं याकडे लक्ष न दिल्यास तेथील वनीकरणाचं काय होणार असा प्रश्न निसर्गप्रेमी व पशुपालकांनी विचारलाय. त्यामुळे अशा प्रकारे झाडं तोडून कोणीही अतिक्रमण करू नये यासाठी संबंधित प्रशासनानं सुरू असलेली प्रथा तातडीनं बंद करावी. ग्रामपंचायत अतिक्रमण करण्यास सांगितले अतिक्रमणधारक.
हेल्मेट निकाल तू.
विशेष म्हणजे या व्यक्तीची चौकशी केली असता त्यानं स्पष्ट सांगितलंय की ग्रामपंचायतीनं मला इथं अतिक्रमण करण्यास सांगितलंय, त्यामुळे मला झाडे तोडण्यापासून आणि अतिक्रमण करण्यापासून कुणीही रोखू शकत नाही.
पंचनामा निकाल तो मशीन.
त्यामुळे ये जा करणारे दुरूनच पाहत आहेत. गेल्या दोन वर्षापासून महामार्गावरील कटरद्वारे झाडे तोडली जात आहेत, मात्र ग्रामपंचायतीनं आज तागायत या व्यक्तीला थांबवलं नाही. त्यामुळे प्रत्यक्षात सदर व्यक्तीला ग्रामपंचायतीनं कटर करून जमिनीवर अतिक्रमण करण्यास परवानगी दिली आहे का, झाडे काय, मात्र अशी चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये सुरू आहे. आणि गमतीची बाब म्हणजे अतिक्रमणधारकानं पत्रकाराला धमक्या देण्यास सुरुवात केल्यानं मरजावंगा पत्रकाराला धमक्या येत आहेत.